नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांकरता जाहीर करण्यात आलेलं 50,000 रुपये जे काही प्रोत्साहनपर अनुदान होतं, ज्या शेतकऱ्यांनी नियमित कर्जाची परतफेड केली होती अशा शेतकऱ्यांना शासनाने 50,000 रुपये अनुदान हे जाहीर केलेलं होतं. आता जे शेतकरी यामधनं राहिलेले होते त्यांच्याकरता आनंदाची बाब येत आहे, ती म्हणजे 50,000 रुपये अनुदान हे शासनाने शेतकऱ्यांना परत एकदा देण्याचं ठरवलेलं आहे. हा नेमका शासन निर्णय काय आहे, या मधून नेमकं शासन काय म्हणतंय आणि हा GR काय आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या सहकार व पणन वस्त्रोद्योग विभागाने 5 मार्च 2024 रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनाचं हे शुद्धीपत्रक आहे. हे शुद्धीपत्रक काय आहे ते आपण एकदा समजून घेऊया. तर मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत अल्पमुदत पीक कर्जाची पूर्णतः परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त 50,000 रुपये प्रोत्साहनपर लाभ देण्याबाबतचा जो काही 2019 साली सरकारने जो काही शासन निर्णय घेतला त्यानुसार जी काही प्रोसेस झाली होती त्या प्रोसेसमधनं काही शेतकरी हे त्यांना देण्यात आलेलं नव्हतं जे काही प्रोत्साहनपर अनुदान, त्या शेतकऱ्यांसाठी खास जे कोल्हापूर जिल्ह्यातील आहे त्यांच्याकरता हा शासन निर्णय आलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकांसाठी एका आर्थिक वर्षात 2 वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार ज्यांची विहित मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ मिळण्याबाबत लोकप्रतिनिधींनी केलेल्या जी काही विनंती होती ते विचारात घेऊन जे काही कोल्हापूर जिल्ह्याकरिता शासनाने नियमावलीमधील कलम 29(1) च्या ज्या काही तरतुदीनुसार उक्त योजनेच्या 29 जुलै 2022च्या शासन निर्णयामधील योजनेचा तपशील 3 यामध्ये नमूद असलेल्या मूळ तरतुदी खालीलप्रमाणे बदलास याद्वारे मान्यता देण्यात आली. म्हणजे जी काही तो शासन निर्णय होता त्यामध्ये बदल करण्यास शासनाने आता मान्यता दिली आहे आणि त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता 50,000 अनुदान मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. तर आता हा योजनेचा तपशील काय होता तेही आपण एकदा बघूया.
जी काही 2017-18मध्ये वित्तीय वर्षात अल्पमुदतीत जी काही पीक कर्ज घेतली होती ती जून 2018 पर्यंत पूर्णतः परतफेड केले असल्यास जे काही 18-19 वित्तीय वर्ष होतं यामधील जे काही पीक कर्ज होतं म्हणजे सन 2018 आणि 19 मध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेण्यात आलेलं होतं आणि त्यांनी त्याची परतफेडही केली होती, अशा शेतकऱ्यांना आता जे काय आहे 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान हे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केले जाणार आहे. हा शासन निर्णय फक्त कोल्हापूर जिल्ह्याकरताच लिमिटेड असणार आहे. याचा लाभ हा कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा होणार आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार आता 50,000 रुपये जे काही प्रोत्साहनपर अनुदान होतं कर्जमुक्ती योजनेचं ते आता शेतकऱ्यांना मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. अशीच माहिती आपल्या व्हॉट्सअपवरती मिळवण्यासाठी आपण आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता, ज्याची लिंक आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.